लोकसभेचे विरोधी पक्षनेते काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी लोकसभेत जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्याने चातुर्वर्णीय व्यवस्थेच्या विचारधारेतून आलेल्या भाजपचे खासदार अनुराग ठाकूरनी खासदार राहुलजी गांधी जात विचारून यांचा अपमान केला आहे. त्यामुळे चातुर्वर्ण व्यवस्थेच्या मनुवादी भाजप विरोधात आणि भाजप खासदार अनुराग ठाकूरच्या निषेधार्थ ब्रम्हपुरी येथील शिवाजी महाराज चौकात महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते तथा ब्रम्हपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या सूचनेनुसार युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात आज गुरुवारी आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप खासदार अनुराग ठाकूर यांच्या प्रतिकात्मक फोटोवर शाईफेक करून जोडे मारो आंदोलन करण्यात आले आणि भाजप सरकार तसेच मनुवादी विचारांच्या विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली.
संसदेत अनुराग ठाकूरनी ज्या राहुल गांधीजी यांची जात विचारून संसदेत त्याचा अपमान केलेलाच आहे, पण हा अपमान कशासाठी केला? कारण की राहुल गांधीजींनी जातनिहाय जनगणना झाली पाहिजे यासाठी प्रचार करून राहिले, म्हणून त्यांचा अपमान करून, त्यांना शिवे घालून त्यांचा अपमान कशा प्रकारे करायचा म्हणून त्यांची जात विचारल्या गेली. म्हणजे जो जो व्यक्ती आज जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि बहुजनांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे, त्यांचा हक्क मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न करेल, त्याला ही सरकार त्यांची जात विचारून त्यांना शिवेगाळी करून त्यांना दाबायचा प्रयत्न करते. यावरून समजून येते या सरकारची जातनिहाय जनगणना करायची इच्छा नाही, पूर्ण प्रकारे संविधानाला संपवायची इच्छा आहे, आरक्षणाला संपवायची इच्छा आहे आणि मनुवादी विचार, मनुस्मृती याला संविधान म्हणून काम करायची या सरकारची, मोदी सरकारची इच्छा आहे. आणि अनुराग ठाकूरचा यासाठीच आम्ही आज इथे निषेध करून राहिलेलो आहे. अशा मनुवादी खासदाराला लवकरात लवकरात निलंबित करण्यात यावे ही आमची मागणी आहे. राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनुवादी सरकार अनुराग ठाकूरचा.